Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. फडणवीस यांची रविवारी बार्शीत होणार सभा. धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बार्शीमध्ये येणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र राऊत यांनी दिली आहे. अठ्ठावीस एप्रिल रोजी रविवारी कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी येथे सकाळी साडेदहा वाजता त्यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं.
एक मिनिट. हा भाऊ, हा भाऊ.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार आदरणीय अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं बार्शी या ठिकाणी दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी साडेदहा वाजता लक्ष्मी सोपान कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर रोड या ठिकाणी सभेकरता येणार आहेत. तरी या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघातील उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघातील बार्शी तालुक्यातील तमाम जनतेला, माता भगिनींना, नागरिकांना, शेतकरी बांधवांना, तरुण मित्र बांधवांना सर्वांना नम्रतेची विनंती करतो की ज्या व्यक्तिमत्वामुळं आज बार्शी तालुक्याला अडीच हजार कोटीहून अधिक निधी मिळालेला आहे. या ठिकाणी पाण्याचे प्रश्न, शेतीच्या पाण्याचे प्रश्न मार्गी लागले, त्याची प्रत्यक्ष उपसा सिंचन योजनेची कामं सुरू झाली, साठवण तलावाची कामं सुरू झाली. फार मोठा शेतीच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे. येणाऱ्या दीड वर्षामध्ये पन्नास हजार एकर जमीन बारमाही बागायत होणार आहे. त्याचबरोबर एम I D सीची युद्ध पातळीवरती सुरुवात झालेली आहे, कारखानदारी उभारू लागलेली आहे. दुसरी एम I D C वैराला होती, संतनाथ कारखाना चालू होतोय. बार्शी शहराला पाणी पुरवठ्याची योजना त्यांच्या माध्यमातून मिळालेली आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा या सर्वांच्या प्रयत्नातून सर्व स्तरावरती रस्ते असतील, पाणी पिण्याच्या पाण्याचे विषय असतील, जलजीवन मिशन असेल, शेतीच्या पाण्याचे सर्व स्तरावरती मोठ्या प्रमाणामध्ये बांधवांनो काम झालेलं आहे, होतंय. भविष्य काळामध्ये पण आपल्याला त्यांच्या मार्फत माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपला एक भारत देश विकसित देश करायचा आणि त्या अनुषंगानं आपल्या मतदारसंघातून हक्काचा खासदार या ठिकाणी निवडून जाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला संबोधित करण्याकरता या ठिकाणी येत आहेत. तरी सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येनं सकाळी साडेदहा वाजता लक्ष्मी सोपान कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर रोड या ठिकाणी हजर राहावे अशी नम्रतेची विनंती करतो.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.